नमस्कार, कशा आहेत सगळे? अनोळखी नातं या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा आम्ही आज पिंपरीवरनं भाजीपाला आणलाय ना, तर किती स्वस्त किती महाग कसं आहे तुम्हाला दाखवते भाजीपाला, बघा तुम्ही. हो काहीला भावाने तिच्या मारलंय मला, मध्ये मोबाईलवर बॉल घालील.
मग खरं काय माझा व्हिडिओ नाही काढायचा.
ए बाई, तुझं काढायला लागलेलं नाही, मी माझ्या माझ्या भाजीचं काढेल. तिथे होती ते क्लचर खाली गेले, खाली बघ खाली. बघा मी भाजीपाला आणलाय पिंपरीवर ना, तर कसं आहे माळवं बघा तिकडे पिंपरीला सध्या. आता गवार आणली बघा मी, किती किलो आहे? 1 किलो गवार आहे. हे बघा 1 किलो गवार आहे ही. कितीची गवार असेल ही? <laughs> हां बघा 30 रुपयाची अर्धा किलो गवार आहे. आणि इथं आमच्या गावामध्ये पण 20 रुपयाची पाव किलो, म्हणजे 40 रुपयाची अर्धा. तर एका गवार मागं 10 रुपये निघाले का नाही बघा. आणि कोथिंबीरच्या पेंड्या, कोथिंबीरच्या पेंड्या किती कितीला आहे त्या माहिती आहे का? 5-5 रुपयाला पेंडी आहे. आणि हे तर 20-20 रुपयाला आहे त्या, म्हणजे एका पेंडी मागं 15 रुपये सहज निघतात. आणि काकडी, काकडी 30ची अर्धा, 30ची अर्धा नाही वाटतं, 30ची किलो आहे, किलो हां 30 रुपयाची किलोभर. इथं 15 रुपये पाव किलो आहे. मटकी, मटकी 70 रुपये किलो, पाव किलो कशी पडली बघा, 35 रुपयाची अर्धा किलो, म्हणजे 25 रुपयाची, 25 बी नाही, 15-20 रुपयाची पाव किलो पडली. इथं 30 रुपये पाव किलो मटकी आहे आमच्या इथं. ही काय आहे टमाटे, आता टमाट्याचा भाव किती वाढला आहे बघा, 20 रुपये पाव किलो टमाटे झाले, तर 40 रुपयाचे अर्धा आणि 80 रुपयाचे किलो, 80 रुपये किलो. तर हे टमाटे पिंपरीला कसे भेटले माहिती आहे का? हे बहुतेक 30, हां 60 रुपयाची 1.5 किलो बघा, 60 रुपयाची 1.5 किलो म्हणजे किती पैसे निघाले एका वस्तू मागं. असा बाजार आहे. चवळी, चवळी ही तर 20 रुपये पाव किलो आहे बघा, तर तिकडनं आणलेली आहे 30 रुपयाची अर्धा किलो, म्हणजे 15 रुपये पाव किलो, 5 रुपये निघले चवळीच्या मागं. इतकं माळवं स्वस्त भेटतं आहे पिंपरी चिंचवडला. आणि भेंडी आहे बघा 30ची अर्धा किलो, म्हणजे 15 रुपये पाव किलो. आणि इथं आहे 20 रुपये पाव किलो, आम्ही जिथं राहतो तिथं. फ्लावर आहे, फ्लावर 50 रुपये किलो, 25चा अर्धा म्हटल्यावर बघा ना किती पडला. हा बघा फ्लावर तर बघा किती छान आहे, आहे का. ढोबळी मिरची हे बघा, ढोबळी मिरची 40ची अर्धा किलो, 40ची अर्धा नसेल, हां 40चीच आहे अर्धा, 20 रुपये पाव किलो, 20 रुपये पाव किलोच आहे बहुतेक. आणि हिरवी मिरची 40 रुपयाची 1 किलो. रडून रडून बसली, तिला मारलंय तिच्या भावाने.
बॉल झाली ना.
बॉल घालते का? असं माळवं स्वस्त महाग भेटतंय बघा. आणि इथं खरंच आणायला परवडत नाही माळवं आमच्या गावातनं. तिकडनंच काय आणलं आठवड्यात नाही एक तरी फेरी झालीच पाहिजे. अशा 2 पेंड्या आणल्या त्या. आता मी फ्रीजमध्ये लावून घेणार आहे. हे बघा, फ्रीज पुसून घेतला आहे चांगला. त्यात एक गड्डी ठेवलेली आहे. तर लावून घेते चांगलं माळवं ह्याच्यामध्ये. हे थांब का, लागेल ना पायाला माझ्या. वांगी आहे ती, वांगी आणली ती. वांगी इथं 20 रुपये पाव किलो आहे ती. त्यांनी तिची काहीतरी हा तिची अर्धा 15 रुपये पाव. अगं छकुली 2 मिनटं. हे बघा, फ्रीजमध्ये लावून घेते माळवं. फुलावरचा एकच हा दोन गड्डे इथं, 2 फ्लावरचे. हे बघा, असं माळवं लावून घेते, कारण आठवडाभर घालावं लागतंय माळवं. दुनियाचं महाग आहे. उगं तिकडनं आणतो म्हणून 10-5 रुपये काय ते वाचतात, नाहीतर इथून तर माळव्याचा काय उपयोग नाही.
गवती चहा कितीला आणला होता?
गवती चहा 10 रुपयाचा आहे. हा, हे गवती चहा बघा, 10 रुपयाचा गवती चहा आहे. इथं हीच गड्डी 20-25 रुपयाला तरी भेटते नाही तर. टमाटे बारके टमाटे 30 रुपये पाव किलो आहेत इथं. 30 रुपये पाव किलो बारके छोटे. हे मोठे टमाटे आहेत बघा. असं माळव आणावं लागतंय जर आठवडे. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.